काय सांगितलं होतं?
आला बिचारा पोरग.
पहिला चेंडू आणि इथे मात्र जबरदस्त चेंडू.
एक मॅच बघूया आणि जाऊया.
पुढील चेंडू
पुढची मॅच.
सामना करतो अजिंक्य आणि इथे मात्र
उडवला.
एक धाव. एका धावेने संघाचा श्री गणेश झालाय आणि इथे मात्र अजिंक्य याच्या बॅट मधून निघालाय डाबरलाल दंतमंजन चौकार. या चौकाराच्या साहाय्याने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले 5 या धावसंख्येवरती. एक आक्रमक फलंदाज शिवदर्शन खेरवशे संघाचा खराब चेंडू चा फायदा उचललाय. पुन्हा एकदा A1 क्वालिटीचा ब्रँडेड चौकार. धावसंख्या झपाट्याने वाढले, धावसंख्या झाले 10. पुन्हा एकदा सुरेख क्षेत्ररक्षण. पुढील चेंडू खराब चेंडू. पुढील चेंडू पुन्हा एकदा 4 धावा. जबरदस्त फलंदाजी. जोपर्यंत अजिंक्य मैदानावर असणार आहे धावांचा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. खराब चेंडू, एक नावाजलेला फलंदाज शिवदर्शन खेरवशे संघाचा. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण देवराई संघाकडून पाहायला मिळतंय. पहिल्या षटकाची समाप्ती होते. पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले 16 या धावसंख्येवरती. बिनबाद 16. आता मात्र स्ट्राईकला असणार आहे साहिल आणि नॉन स्ट्राईकला अजिंक्य.
उद्या थांबूया. हा, आज जावा, उद्या थांबा.
जर कोणाला री एंट्री घ्यायची असेल तर त्यांनी त्वरित री एंट्री घ्यायची. री एंट्री उपलब्ध आहे. पुढील षटक घेऊन येतोय वैयक्तिक पहिलं संघातर्फे दुसरं षटक घेऊन येतोय शुभम. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करण्यासाठी तयार. समोर फलंदाज साहिल. पहिला चेंडू शुभम याचा. सुरेख फलंदाजी, तितकं सुरेख क्षेत्ररक्षण स्वतः गोलंदाज करतो शुभम.
उद्या खेळूया.
हा चेंडू तितकं सुंदर क्षेत्ररक्षण आणि मला वाटतं इथं साहिल सारखा मोहरा तंबूत परतलाय. शिवदर्शन खेरवशे संघाला बसणारा पहिला हजरा साहिल याच्या स्वरूपात आणि साहिल याची जागा घेण्यासाठी पाहूया आता कुठला फलंदाज येतोय. आणि आता मात्र स्ट्राईकला आलाय अजिंक्य. जबरदस्त गोलंदाजीचा नजराणा पाहायला मिळाला आहे मराठी माता लांजा देवराय संघाकडून. आता आलेला फलंदाज किंग राजा.
पुढील चेंडू शुभम याचा. इथे मात्र एक धावेसाठी धावसंख्या जाऊन पोहोचले 17 या धावसंख्येवरती. दुसरं षटक प्रगतीपथावर शुभम याचं. सुरेख पद्धतीने चेंडू टोळवलाय, चेंडू जातो सीमारेषा बाहेर. 4 धावेसाठी 4 धावेने धावसंख्येत भर धावसंख्या जाऊन पोहोचले 21 धावा. हा चेंडू मात्र काही समजला नाहीये अजिंक्य याला. चेंडू जातो निर्धाव. यष्टी रक्षक आपलं काम पूर्णपणे बजावतोय. पुढील चेंडू दुसरं षटक प्रगतीपथावर शुभम याचा पुढील चेंडू. इथे मात्र एक धाव पूर्ण करून स्ट्राईक आपल्याकडे घेतले अजिंक्य याने. पाहूया वैयक्तिक पहिलं संघातर्फे तिसरं शेवटचं अंतिम षटक घेऊन आलाय गोलंदाज रावल्या. धावसंख्या झाले 22. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करण्यासाठी तयार गोलंदाज रावल्या. समोर फलंदाज अजिंक्य. पहिला चेंडू राहुल याचा आणि इथे मात्र गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावसंख्या झाले 2 ने वाढते. धावसंख्या झाले 24. पुढील चेंडू सुंदर क्षेत्ररक्षण. खराब चेंडूचा इशारा. 1+4 अशा या 5 धावा मिळणार आहेत. 5 धावेने धावसंख्येत भर धावसंख्या जाऊन पोहोचले 29 या धावसंख्येवरती. खराब चेंडू 1+1 अशा या 2 धावा धावसंख्या जाऊन पोहोचले 31 या धावसंख्येवरती. धावसंख्येला झपाट्याने आकार येताना दिसतोय शिवदर्शन खेरवसे संघाला.
2 बॉलात
इथे मात्र एक धाव, एका धावेने धावसंख्येत भर धावसंख्या झाले 32. तिसरं षटक प्रगतीपथावर राहुल याचं. इथे मात्र पुन्हा एकदा 4 धावा, 4 धावेने संघ पुढे सरकलाय. धावसंख्या झाली 36. मी अगोदरच बोललो, अजिंक्य जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत धावांचा पाऊस हे पाहायला मिळणार. पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. एक धाव, 9 धाव, 9 चेंडू. पुढील चेंडू खराब चेंडू 1+1 अशा 2 धावा. धावसंख्या झाले 39.
खराब चेंडू, 1+1 अशा 2 धावा. धावसंख्या झाली 41. खराब चेंडू, एक धाव मिळते. धावसंख्या झाली 42. आजच्या दिवसातील हायेस्ट स्कोर. आणि पुन्हा एकदा 4 धावा. तर 4 धावे संघाला नेऊन ठेवलाय 46 या धावसंख्येवरती आणि 47 धावांचं एक टफ फाईट आव्हान ठेवलंय भराडी माता देवराई संघाला. पाहूया 18 चेंडू 47 धावा, हायेस्ट स्कोर. अशी जोडी मैदानात स्ट्राईकला शुभम, नॉन स्ट्राईकला राहुल. अशी देवराई संघाची जोडी मैदानात. वैयक्तिक पहिलं, संघातर्फे पहिलं शुभारंभाचं षटक घेऊन आलाय गोलंदाज. प्रथम गोलंदाजी करायला तयार. पहिला चेंडू प्रथम याचा सुरेख क्षेत्ररक्षण. मला वाटतं सुयोग तिथे नसता तर हा चेंडू सीमापार असता. खराब चेंडू, 1+2 अशा 3 धावा. 47 धावांचं आव्हान. खराब चेंडूचा इशारा, एक धाव. एका धावेने धावसंख्येत भर. धावसंख्या झाली 4. खराब चेंडू, पुन्हा एकदा एक धाव. धावसंख्या झाले 5. इथे मात्र एक धाव. मला वाटतं इथे पियुष काय करताना दिसत नाहीये. चेंडू अडला असता. पुढील चेंडू प्रथम याचा सामना करतोय शुभम. खराब चेंडूचा इशारा, 1+1 अशा 2 धाव मिळाल्या आहेत. धावसंख्या जाऊन पोहोचले 8 या धावसंख्येवरती. पुढील चेंडू प्रथम याचा सुरेख चेंडू, तितका सुरेख चेंडू टोळवलाय. चेंडूला दिशा दिली, चेंडू झालाय सीमारेखा पार. 4 धावेसाठी धावसंख्या जाऊन पोहोचले 12. खराब चेंडू, 1+1 अशा 2 धावा. धावसंख्या झाले 14. धावसंख्येला आकार येताना दिसतोय. खराब चेंडू पुन्हा एकदा, धावसंख्या 15.
पुढील चेंडू प्रथम याचा, हा चेंडू मात्र काय शुभम याला समजला नाही. चेंडू त्रिपळाची बाद झालाय शुभम आणि पहिला हादरा बसलाय आई भराडी माता देवराई संघाला. त्याची जागा घेण्यासाठी आलाय नवीन फलंदाज ऋषिकेश. पहिलं षटक प्रगतीपथावर. हा चेंडू काही समजत नाहीये. इथे पहिल्या षटकाची समाप्ती झाली. पहिल्या षटकाखेरीज भराडी माता देवराई संघाची धावसंख्या झाले 1 बाद 15. वैयक्तिक पहिलं संघातर्फे दुसरं षटक घेऊन आलाय गोलंदाज कैलास. पंचांच्या डाव्या उजव्या बाजूने मारा करण्यासाठी तयार. समोर फलंदाज रावल्या. रावल्या वर्सेस कैलास. खराब चेंडू आणि इथे मात्र डाबरलाल दंतमंजन चौकार. 4+1 अशा 5 धावा, 5 धावेने धावसंख्येत भर. धावसंख्या धावून पोहोचले 20 या धावसंख्येवरती. एक धाव, एका धावेने धावसंख्येत भर. धावसंख्या झाले 21. खराब चेंडू, 1+1 अशा 2 धावा. 2 धावेने संघ पुढे सरकतोय. धावसंख्या झाले 23. धावसंख्या 23. खराब चेंडू, 1+1 अशा 2 धावा. धावसंख्या झाले 25. धावसंख्येला झपाट्याने आकार येताना दिसतोय लांजा देवराई संघाच्या कैलास. सुरेख क्षेत्ररक्षण सीमारेषेवर पाहायला मिळालंय. खराब चेंडू, एक धाव मात्र मिळते त्या चेंडूवरती. धावसंख्या झाले 26. हा चेंडू मात्र काही समजत नाहीये राहुल याला. 26, 26. दुसरं षटक प्रगतीपथावर. हा चेंडू मात्र काही समजत नाहीये. निर्धाव चेंडू.
जबरदस्त चेंडू. पुढील चेंडू, हा चेंडू देखील काही समजत नाहीये, निर्धाव चेंडू. इथे मात्र दुसऱ्या षटकाची समाप्ती होते. 2 षटकाखेरीज संघाची धावसंख्या झाले 26.
24 नी 10 36, 36 नी 10 20 पाहिजे.
6 चेंडू 21 धावा.
18 पाहिजे.
वैयक्तिक पहिल्या संघातर्फे शेवटचा आणि अंतिम षटक घेऊन आलाय. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करण्यासाठी तयार. 26. सूर्य क्षेत्र रक्षण आणि इथे मात्र धावचीत स्वरूपात बाद झालाय. धावसंख्या आहे तिथेच 26. आता मात्र आलाय प्रथमेश. खराब चेंडू आणि इथे मात्र 4 धावा,
राहुल राहुल देणार देणार देणार.
एकूण 5 धावा. 5 धावेने धावसंख्या जाऊन पोहोचले 31 या धावसंख्येवरती.
वाईट चल आला.
खराब चेंडू, धावसंख्या झाले 32. पुढील चेंडू, खराब चेंडू, धावसंख्या झाले 33. अजूनही 14 धावांची गरज आणि 4 धावा. गचाळ क्षेत्ररक्षणाचा नजराणा पाहायला मिळतो. शिवदर्शन खेरवसे संघाकडून तुतुमय करत चेंडू दिलाय सीमा पार.
एक्स्ट्राची देणार, एक्स्ट्राची देणार.
ऑलराऊंडर्स पंको, आपण बसून काम करायचं नाही आहे, आपलं उभं राहून काम आहे. धावसंख्या झाले 37. अजूनही 10 धावांची गरज.
चलतोय, मारतोय मारतोय. बिंदास खेळ. आरामात आरामात.
4 चेंडू 10 धावा. सुरेख क्षेत्ररक्षण.
ए
3 चेंडू 10 धावा आणि 2 नो चेंडू आहे. 3 धावा आताच्या.
ठीक आहे, मस्त मस्त दिला ना. मगाचा बॉल वरून आलाय. माराय
धावसंख्या झाली 40. 7 धावेची गरज आणि इथे मात्र सुरेख क्षेत्ररक्षण. खराब चेंडू, एक धाव मात्र मिळते.
बॅटिंग बॅटिंग मारतोय.
41 धावा, 7 धावेची गरज आणि इथे मात्र पियुष गचाळ क्षेत्ररक्षण करतोय. एक धाव.
42 धावा, 5 धावांची गरज, 2 चेंडू 5 धावा.
किती पाहिजे ते सांग.
रोमहर्षक सामना पाहायला मिळतो पालेवाडी स्टेडियम वरती. आजच्या दिवसातील चौथा सामना. चला तर पाहूया काय घडणार आहे, काय बिघडणार आहे. येणारा काळ आपल्याला सांगणार आहे. जिंकलं तरी इतिहास, हरलो तरी इतिहास. सामना कंपल्सरी चेस, म्हणजे 5 धावा ह्या आपल्याला काढाव्याच लागणार.
राहुल
चौकार मारजो मग बराबर जिंकतोय. एक फोर पहिला, नंतर एक रन काढ. सिंपल.
2 चेंडू 5 धावा.
पण नंतर प्रेशर
मारतोय मारतोय मारतोय. पाच पाहिजे, पाच पाहिजे, पाच.
प्रेशर मध्ये गोलंदाज की फलंदाज?
या बॉलला
गोलंदाज.
आणि सुरेख क्षेत्ररक्षण. 1 चेंडू 5 धावा.
उगाच मार, उगाच आतमध्ये घेतला.
होय तिथे दिला.
खराब चेंडू, 1 चेंडू 4 धावा.
देतोय देतोय.
मॅच गेलेली आले. पाहूया 5 धावा काय निघल्या नसत्या, परंतु खराब चेंडू टाकून मॅच दिले आणून. पाहूया साहिल खूप प्रेशर मध्ये आणि पुन्हा एकदा खराब चेंडू. 1 3 धावांची गरज.
तुझे येणार काय
खूप प्रेशर मध्ये खेळताना दिसतोय गोलंदाज.
राहुल चान्स गेले यार.
खूप
मारतोय.
गोलंदाज खराब चेंडू, 2 धावांची गरज. रोमहर्षक सामना पाहायला मिळतोय स्वयंभू पालेवाडी स्टेडियम वरती. जबरदस्त सामना,
पियुषवर प्रेशर आलाय.
राहुल आरामात पाहिजे आपल्याला. कंपनी केस आहे ना,
रिलॅक्स बॉयज, हम जीतेंगे.
जबरदस्त मॅच पाहायला मिळते आपल्याला.
मारतोय तू. ए राहुल
1 चेंडू 2 धावा आणि इथे मात्र सुरेख क्षेत्ररक्षण.
राहुल बघ ना, तू क्लिअर कर ना यार.
इथे व्हॉलेंटियर्स आहेत मित्रांनो, मंडळाचे व्हॉलेंटियर्स उभे केलेले आहेत.
मारतोच ना तू तिथं.
या ठिकाणी शिवदर्शन खेरवसे संघ विजयी झालाय.
क्लासी मॅच झाली पाहिजे. फास्टवले.
खरोखर पियुष संघामध्ये होता म्हणून हा संघ विजयी ठरलाय. विजयी संघाचं मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पराजित संघ.